आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सातव्या वेतन आयोगाच्या तिसऱ्या हप्त्याच्या संदर्भातला आहे आणि त्यासोबत वैद्यकीय बिलाचा सुद्धा संदर्भ या पत्रात आलेला आहे. सातव्या वेतन आयोगाचे बऱ्याच ठिकाणी पहिला आणि दुसरा हप्ता मिळालेला आहे. आता वेळ आहे ती तिसऱ्या हप्त्याची आणि काही ठिकाणी पहिला, दुसरा, तिसरा हप्ता भेटला नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनाच्या या पत्रात काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच आपल्याला आपल्या जिल्ह्यात सातव्या वेतन आयोगाचा कोणता हप्ता मिळालेला आहे ते आपण नमूद करू शकता. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके समजून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण वीस बारा दोन हजार तेवीस माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं हे महत्त्वाचं पत्र समजून घेऊया. हे पत्र राज्यातील सर्व माननीय शिक्षणाधिकारी, प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण निरीक्षक मुंबई आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांना पाठविलेला आहे. पत्राचा विषय आहे माहे डिसेंबर दोन हजार तेवीस चे वेतन देयक सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता सह पारित करण्याबाबत. वेतन देयक तिसऱ्या हप्त्यासह पारित करणे असा शब्द आलेला आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे. जर राहिलेला असेल तर पहिला आणि दुसरा असा सुद्धा या ठिकाणी उल्लेख दिसतो आहे. संदर्भानंतर महत्त्वाच्या सूचना काय आहेत ते लक्षात घ्या. उपरोक्त विषयान्वये दिनांक एकोणवीस बारा दोन हजार तेवीस रोजी बिम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून माहे डिसेंबरच्या वेतनासोबत सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता अदा होऊन वैद्यकीय देयके अदा करणे शक्य आहे. वैद्यकीय देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यासाठी ऑनलाईन सुविधा देण्यात आली आहे, त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी. वैद्यकीय देयके अदा करताना ती आवक नोंद रजिस्टरमधील आवक ज्येष्ठतेने प्रथम आवक प्रथम प्राधान्य ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. क्षेत्रीय स्तरावर तांत्रिक कारणास्तव अथवा शाळांनी देयके सादर न केल्याने अदासन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस मध्ये करावयाच्या राहिलेला सातवा वेतन आयोगाचा पहिला व दुसरा हप्ता तसेच या आर्थिक वर्षात नियमित देय असलेला तिसरा हप्ता अदा करणे आवश्यक आहे. सातवा वेतन आयोगाचा हप्ता अदा करताना तो वेतन देयकासोबतच अदा करावा लागत असल्याने माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत अदा करणे सर्व बाजूने संयुक्तिक ठरणार आहे.
सबब अनुदानाची उपलब्धता ते खर्च होण्यासाठी असणारी कालमर्यादा विचारात घेता लेखाशीर्ष या ठिकाणी विविध लेखाशीर्ष दिसत आहेत. या लेखाशीर्षामध्ये माहे डिसेंबर दोन हजार तेवीसचे वेतन, सातवा वेतन आयोगाचा राहिलेला पहिला व दुसरा हप्ता तसेच नियमित देय असलेल्या तिसऱ्या हप्त्यासह अदा करणे याबाबत यथानियम कार्यवाही करण्यात यावी. उर्वरित लेखाशीर्ष बाबत स्वतंत्र आदेश देण्यात येतील. भविष्यात वैद्यकीय देयकाबाबत तसेच सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा व तिसरा हप्ता बाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेल्या अनुदान प्रचलित नियमानुसार पूर्णपणे खर्च होईल या अनुषंगाने कार्यवाही करण्यात यावी असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं पत्र असून सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता ज्यांचा राहिला आहे त्यांचा पहिला दुसरा हप्ता आणि वैद्यकीय देयके या संदर्भातलं हे पत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.